ते समुद्राच्या ज्या लाटांचा आवाज असतो, तो आवाज कानी पडत होता त्याच्या.
अच्छा. ओके. म्हणजे तो येत होता जवळपासच.
हां, येत होती. एक का काम करूया, त्या आवाजाच्या डायरेक्शनला आपण जाऊया, म्हणजे आपण बरोबर त्या पायवाटाने आपण पोहचून जाऊयात.
बरोबर. पोहोचून.
एक पाऊण तास, एक तासापर्यंत आम्ही चालतोयच आहे. जे की हां, समुद्राचा तो किनाराच येत नव्हता.
म्हणजे तुम्हाला ते ब समुद्र काय जवळ
थोडंसं दूर अंतरावरती त्याला ते सेम आजोबा दिसले. म्हणजे सेम पेहरावमध्ये ते सेम वयोवृद्ध त्या एरियामध्ये.
पण तुम्हाला नशीब म्हणजे तुमचं एवढं छान होतं, म्हणजे चांगलं होतं, की बाबा तुम्हाला ते काही हार्म नाही केलं त्यांनी.
होय. हार्म नाही केलं. तर अचानक आम्हाला तिथे ससा दिसला एक.
ओह! अच्छा. रा
हां, सो आणि थोडंसं ते म्हणजे बघणं ते कुतूहलाने आम्हाला पण जरा ते अ, थोडंसं अप्रूप वाटलं हां, काहीतरी दिसलं आम्हाला.
हे वाटलं, की म्हणजे बाबा काहीतरी दिसलं बाबा इथे आहे बाबा. हां.
हा एवढा रात्र अंधारात आपण आलोय इथे कुणी काही नाहीये.
ओके. हां, हां, हां.
असं पेहराव त्यांचा असा होता, की हातामध्ये एक मोठी काठी होती लांब.
अच्छा. हं.
अ, अ, धोतर वगैरे घातलेलं गावासारखे, घोंगडी वगैरे असं घेतलेली खांद्यावरती आणि ते गाव गावकरी पगडी वगैरे तसं होतं त्यांचं हां, तसा पेहराव होता.
<unintelligible> ओके. अच्छा, अच्छा. गावकरी. ओके. अशा अशा टाइपमध्ये. हां. हं, हं.
तोपर्यंत त- एकाची तब्येत पूर्ण खराब झाली होती.
एकदम जबरदस्त आणि भन्नाट किस्सा हा तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर आज आपल्यासोबत आलेले आहेत अ, पाहुणे ते म्हणजे Prashant Toraskar. तर अ, प्रशांत हे अ, पुण्यामधीलच आहेत आणि त्यांच्यासोबत अ, कोकणामध्ये अ, घडलेले किस्से होते Chakva आणि Rakhandar. म्हणजे जबरदस्त अ, असा रोमांचकारी आणि अंगावरती काटा आणणारा असा अ, आजचा पॉडकास्ट असणार आहे. तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्हाला त्या व्हिडिओमधलं अ, काही म्हणजे गोष्टी ह्या आवडतील, अ, काही गोष्टी अशा अंगावरती काटा येणाऱ्या असतील तर अ, नक्कीच पहा. तर अ, प्रशांत, तुझ्यासोबत काय किस्सा घडला होता एक्झॅक्टली? तू मगाशी म्हणजे सांगितलंस की कोकणामध्ये असे काही किस्सा घडला होता, तर तो काय होता एक्झॅक्टली?
हो. हो. तर अ, तो किस्सा असा होता, की आम्ही मित्र-मित्र जे आमचे ल- स्कूलचे फ्रेंड आहेत, लहानपणापासून आम्ही जे एकत्र आहेत.
अच्छा. हं.
सो आमच्यामध्ये असा विषय होता, की आम्ही अ, कधी लाँग ट्रिप काढली नव्हती. आम्ही कधी ट्रिपला गेलो नव्हतो.
अच्छा.
सो अ, मग आम्ही अ, असं एक एक असा एक ऑफिस टाईम झाल्यानंतर फ्रायडेला आम्ही डिस्कशन करत होतो, की आपल्याला एक लाँग ट्रिप करायचीच आहे आणि अनप्लॅन करायची ट्रिप.
बरं. हं, हं, हं. बरं.
सो मग त्या अ, मोमेंटला असं माइंडमध्ये आलं, की अनप्लॅन ट्रिप म्हणजे आपलं कोकण.
कोकण. ओके.
सो जवळ समुद्रकिनारे वगैरे.
कोकणात याच्या आधी तू कधी म्हणजे असं गेला नव्हतास का?
नाही, ह्याच्या आधी आम्ही कधी कोकणामध्ये गेलो नव्हतो.
बरं.
आमच्यात साधारणतः कोणीच गेलं नव्हतं.
बरं.
सो आम्ही तिघं जणांचा तीन ते चार लोकांचाच आमचा ग्रुप होता.
हं.
सो त्यातला एकालाच फक्त अनुभव होता, की तो पूर्वी जाऊन आला होता एकदा कोकणामध्ये.
अच्छा. हां, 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 हां.
पण तो असा नॉर्मल ट्रिप झाली होती त्याची. सो त्याला कोकण थोडं बहुत माहिती होतं, की एक अनुभव होता त्याचा कोकणातला.
बरं.
बाकी आम्ही सगळे नवीन.
हं, हं, हं.
आणि आ आमचं असं ठरलं की जायचं आणि अचानक आम्ही अनप्लॅन ठरवलं की जायचं म्हणून.
बरं.
तर त्यावेळेस मग आम्ही कुठलंही बुकिंग वगैरे काही केलं नव्हतं राहण्याचं.
काही केलं नाही.
सो दोन दिवसाचा आमचा
अच्छा, हां. म्हणजे डायरेक्ट तुमचं असं ठरलं की तिथल्या तिथं काय असेल ते करायचं.
होय, बरोबर.
ओके.
सो दोन दिवस राहण्याचा आमचा प्लॅन होता, की दोन दिवस तिथे जाऊन राहायचं, वेगवेगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायच्या, बीच साईड करायचं.
ओके. हं, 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 हं.
आम्ही एक अ, Location सर्च केलं अ, कोकणात दापोली म्हणून जे अ, आहे अ, आपल्या हो, दापोलीमध्ये जाण्याचं आमचं ठरलं, कारण ते जवळ होतं आम्हाला.
अच्छा. हां, हां, हां. म्हणजे तुम्ही दापोलीत गेला होतात. हं, जवळ. बरं. हं, हं, हं.
सो अ, असं ठरलं की सॅटरडे मॉर्निंगला जाण्याऐवजी आम्ही रात्रीचं ट्रॅव्हल करणं प्रेफर्ड आम्ही ठरवलं.
रात्रीच ओके, ओके.
सो तोपर्यंत आमच्यात कसं सर्वांमध्ये एनर्जी वगैरे खूप भरली होती, की हां, खूप दिवसातून आम्ही ट्रिपला चाललोय वगैरे.
हे जायचं जायचंय. एक्साइटमेंट होती.
हां, एक्साइटमेंट होती. तोपर्यंत आम्हाला काही कल्पना नव्हती, की कोकणातले अ, किस्से, कोकणातले अ, भुताटकी किंवा कोकणामध्ये खूप काही अशा गोष्टी घडतात.
अच्छा. बरं, बरं.
ह्या बाबतीत फक्त कानी पडलेल्या गोष्टी, बट त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कधी असं बिलीव्ह नाही, की आम्हाला कॉन्फिडन्स नाही त्यामध्ये.
हं, हं, हं.
सो साधारण आम्ही दहा अकराच्या सुमारास आम्ही अ, रात्री प्रवास सुरुवात केला इथून.
ओके. रात्री इथून निघालात दहा वाजता.
हां, आम्ही चार लोकांचा आम्ही प्रवास सुरू केला होता इथून.
बरं.
सो आम्ही रूट निवडला होता ताम्हिणी घाटामार्गे. सो अ, ऑब्व्हियसली आम्हाला रूट माहीत नसल्यामुळे आम्ही Google मॅप्सच्या भरोसे चाललो होतो.
अच्छा. हं. बरं, बरं. बरेच किस्से ॲक्चुअली ताम्हिणी घाटातले पण मी ऐकलेत ॲक्चुअली.
अ, हो, ताम्हिणी घाटातून खूप ऐ ऐकले होते आम्ही पण.
हां.
सो पण शॉर्टेस्ट रोड तो होता, सो आम्ही प्रिफर केला.
हं, हं, हं.
सो अ, साधारण अकरा साडेअकरा वाजता ताम्हिणी घाटाच्या सुरुवातीला जिकडं अ, एक छोटंसं हॉटेल आहे, तिथे आम्ही थांबून जेवण वगैरे करून उरकलं.
बरं.
तसा प्रवास सुरू केला आम्ही. सो ताम्हिणी घाटातून पण जाताना तो तसा थोडासा एक वाइब किंवा फीलिंग येत होता, की हा अंधार होता, अ, एकदम किर्र शांतता वगैरे ते पूर्ण असं जाणीव होत होती.
अच्छा. बरं, बरं.
बट अ, एनर्जी असल्यामुळे, थोडे एक्साइटमेंट असल्यामुळे आम्हाला काही त्याचा काही एवढा इफेक्ट नाही पडला.
बरं.
अ, तर आम्ही अ, माणगाव क्रॉस करून आम्ही अडीच पावणे तीन तीनच्या आसपास आम्ही ठरलेल्या लोक म्हणजे आम्ही ठरवलं होतं Location हां, दापोलीमध्ये तिथे आम्ही पोहोचलो.
हं. Location लोकेशनला पोहोचलात. हां. हं.
सो अ, जसं आम्ही आधी अ, बघितलं होतं निघण्याआधी, की ते आम्ही आम्हाला एका गावाच्या तिथे जायचं होतं. तिथे आसपास अ, थोडं बीच साइडला जायचं होतं आम्हाला.
हां.
तिथे आम्ही स्टे करणार होतो.
बरं. हं.
सो अ, त्यातला आम्ही दोघं जण फक्त जागे होतो ड्रायव्हिंग वगैरे करताना.
हं.
बाकीचे दो दोघं झोपलेले होते.
झ झोपले होते. हां.
आणि थंडीचा टाईम होता, नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपासचा टाईम.
बरं, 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 बरं.
सो धुकं वगैरे बऱ्यापैकी होतं, थंडी चांगली होती.
दुपार हां, हां. हं.
आम्ही अ, पोहोचलो अ, आणि आम्ही एक्स्पेक्टेड अ, टाईम पिरियड जो पकडलेला त्याच्या आधीच आम्ही पोहोचलो तिथे.
अच्छा, तुम्ही लवकर पोहोचलात तिथे.
हां, लवकर पोहोचलो आम्ही. तीन वाजे तीनचा मध्यरात्र झाले असणार पूर्ण, आम्ही त्या टाईमला पोहोचलो तिथे.
हां, हां. तीन वाजताच. बरं, बरं. बरं.
तर बुकिंग आमची नव्हती, राहण्याची काही सोय नव्हती.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं, की एक काम करूया, अ, आपण ऑलमोस्ट आपल्याला ठरलेल्या स्पॉटला आलोय.
बरं.
इथून समुद्रकिनारा जवळच आहे, बीच जवळ आहे आणि आता प एक तासा दीड तासात पहाट होऊन जाईल, म्हणजे तोपर्यंत सकाळ होऊन जाईल.
जवळच आहे. ओके, ओके. हां. पहाट होऊन जाईल. हां.
सो आपण टाईम बिंग तिथे थांबूया म्हणून.
हां. काहीतरी करूया. हां, तिथं टाईमपास करायचा काहीतरी.
हां, बीच साइडला वगैरे बसूया म्हणून असं ठरवलं आम्ही.
हां, हां.
सो आम्ही चार चौघं जण उतरलो. आमच्याकडे ब बॅटरी वगैरे एक्स्ट्रा काही नव्हतं, बट मोबाईलचे जे काही टॉर्च वगैरे ते टॉर्चमध्ये.
अच्छा, मोबाईलच्या टॉर्चने तुम्ही गेला.
आणि थंडीचा पीक सीझन असल्यामुळे तिथे धुकं वगैरे खूप बऱ्यापैकी होतं.
बरं. हां.
कोकणामध्ये बऱ्यापैकी थंड खूप असतं.
हं, हं, हं.
आणि धुकं इतकं होतं की एक अ, दहा पंधरा अ, पावलांच्या पुढे कोणी दिसणार नाही, इतकं इथवर धुकं दाट होतं.
बरं.
सो किस्सा असा होता की आम्ही मग अ, मोबाईल चेक केले मॅप की कुठे आहे आपण Location आणि बीच साइडला डायरेक्शन कुठे आहे.
हं. बरं.
नवीन होतं, आम्हाला काही माहीत नव्हतं आणि अ, असा अनुभव होता आम्हाला, म्हणजे असा तिथं आभास होत होता की आम्ही खेडेगावात आहोत.
बरोबर, बरोबर. हं. ओके.
पण त्या धुक्यामुळे आम्हाला दिसत नव्हतं की घरं कुठे आहेत, काय आहेत, काय हां.
हां. बरोबर. घरं कुठे आहेत काय दिसणार नाही ते. बरोबर.
कोकणात वाड्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यामुळे ते थोडं दूर-दूरपर्यंत असं पसरलेलं होतं.
हो, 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 हो. बरोबर.
सो मग त्या टाईम पिरियडमध्ये एकाला ते समुद्राच्या ज्या लाटांचा आवाज असतो, तो आवाज कानी पडत होता त्याच्या.
अच्छा. ओके. म्हणजे तो येत होता जवळपासच.
हां, येत होता बऱ्यापैकी.
हां, हां, हां.
म्हणजे थोडासा धुसर येत अ, म्हणजे दुरून येत होता, पण ते जाणवत होतं की हा इथे जवळ आहे.
जाणवत होतं, की बाबा इथे जवळपास समुद्र आहे.
होय.
अच्छा.
मग त्याने आम्हाला सजेस्ट केलं की एक का काम करूया, त्या आवाजाच्या डायरेक्शनला आपण जाऊया. म्हणजे आपण बरोबर त्या पायवाटाने आपण पोहचून जाऊया तिथे समुद्रकिनारी आणि तिथे जाऊन आराम करूया.
बरोबर. पोहोचू तिथे. हां, हां, हां.
सो साधारण साडेतीन पावणेचार च्या आसपास आम्ही अ, ठरवलं आणि सगळेजण एकामागे एक चालू लागलो.
हं, हं, हं.
पुढे दोघे जण होते, मागे एक जण मध्ये, मागे एक जण होता.
बरं.
तर मोबाईलच्या टॉर्चने पुढे जात होतो. सो साधारणतः सगळ्यांच्या टॉर्चचा असा थोडासा लाईट प्रकाश पडत होता त्या पायवाटाने जाताना वगैरे.
हां, हां. पुढे पायवाटेला. बरोबर. हां.
तर अचानक आम्हाला तिथे ससा दिसला एक.
ओह! अच्छा. रा
हां, सो आणि थोडंसं ते म्हणजे बघणं ते कुतूहलाने आम्हाला पण जरा ते अ, थोडंसं अप्रूप वाटलं.
हे वाटलं, की म्हणजे बाबा काहीतरी दिसलं बाबा इथे आहे बाबा.
हां, काहीतरी दिसलं आम्हाला.
हां.
हा एवढा रात्र अंधारात आपण आलोय इथे, कुणी काही नाहीये आसपास.
ओके. हां, हां, हां.
मग आम्ही कुतूहलाने असं जसं त्याच्याकडे बघत होतो. मग तो थोडासा असा अ, असं पांढऱ्या कलरचा होता आणि शुभ्र पांढऱ्या कलरचा, लाल-लाल डोळे त्याचे दिसत होते.
अच्छा. मोठ मोठं. ओके. ओह! अच्छा.
आणि अ, म्हणजे आम्हाला काय असं ते एक प्राणी म्हणून आम्ही बघितलं त्याच्याकडे हां, विश्वास नव्हता काही गोष्टींमध्ये.
म्हणजे तुम्हाला असं काही आणि तुम्हाला व विश्वास पण नाही, की बाबा असं काय असेल का?
सो ससा तो थोडासा पुढे पळू लागला.
बरं.
आमच्या लाईटच्या मार्गावरच तो पुढे ससा होता.
अच्छा. हं.
तर जो पुढे होता आमच्यातला तो त्याने त्याला फॉलो केला, की म्हणे नाही चला आपण थोडंसं त्याच्यामागे जाऊया, बहुतेक तो तिकडेच्या बाजूला जात असेल.
बरं, बरं, बरोबर. म्हणजे तो जाईल साधारणतः तिथे.
हां, हां.
हां.
तर अशा प्रकारे आम्ही चालत होतो त्याच्या मागोमाग आणि तो ससा पण नेमका पुढे जायचा पाच दहा मिनिटात असा एक ससा सेकंदासाठी मागे वळून बघायचा तो.
हं. अ, असं पण करायचं.
आम्ही येतोय का? हां, असं करत होता.
<laughs> ओह! अच्छा.
ते आम्हाला जरा भारी वाटलं, की हां, काहीतरी झालं एंटरटेनमेंट काहीतरी चालू झालंय, असं टाईमपास करूया.
अ, बरं, बरं, बरं. <chuckles> अच्छा.
मग असं कंटिन्युअस एक अ, दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले. आम्ही चालतोय, तो ससा पुढे कुठेतरी फिरतोय.
हां, परत मागे वळून बघतोय.
तो मागे वळून बघतोय. एक पंधरा मिनिटं, अर्धा तास झाला.
ओके. हं.
थोडा वेळेचं भान नाही लागलं आम्हाला, की अर्धा तास झालाय आम्ही चालतोय आणि आम्ही समुद्र किनाऱ्याचा आवाजाचा मागोवा घेतोय म्हणून.
केक. ओह! अच्छा. मग बरोबर, बरोबर.
सो साधारण असं करत-करत एक पाऊण तास, एक तासापर्यंत आम्ही चालतोयच आहे. जे की हां, समुद्राचा तो किनाराच येत नव्हता आणि तो फक्त ससा दिसत होता आम्हाला पुढे आणि आवाज तर समुद्राचा एवढा जोरजोरात येत होता, की आम्ही समुद्रकिनारी पोहोचलोय म्हणून.
म्हणजे तुम्हाला ते ब- समुद्र काय जवळ? बर. अच्छा. जो जो हां. बर.
तो असा प्रकारे आवाज येत होता. सो तो एक असा विरोधाभासच सगळा क्रिएट झाला होता.
हां, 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 हां.
आणि एक पाच दहा मी अ, अ, सेकंदामध्ये मग एका जणाला असं थोडंसं थंडी, ताप असा जाणवू लागला सडनली.
ओ अच्छा. हां, हां. हां.
तर आम्ही विचार केला ठीक आहे ट्रॅव्हल करून आलोय त्यामुळे थोडासा त्रास झाला असेल.
थोडासा त्रास झाला असेल, बरोबर.
हे त्याच्याशी बोलता-बोलता आम्ही बघतोय तर तोपर्यंत तो ससा पण गायब झाला होता. तो ससा पण तिथे कुठे दिसत नव्हता.
ती दिसलाच नाही तुम्हाला तिकडे.
हां, सगळा गायब झाला होता.
ओके.
पण समुद्राचा काना त्या भरतीचा आवाज येत होता.
येत होता, येत होता.
मग साधारणतः आम्ही परत पुन्हा थोडंसं त्या आवाजाच्या दिशेने चालू लागलो.
हं.
पण पुन्हा तेच आम्ही पंधरा वीस मिनिटं चालतच होतो फक्त आवाजाच्या दिशेने.
अच्छा.
पण समुद्रकिनारा काही येत नव्हता तिथे.
बरोबर. म्हणजे तुम्ही जवळ-जवळ तासभर तरी तास दीड तास चाल चालताय फक्त तुम्ही.
सगळं धुकं-धुकं, धुकं तासभर तरी आम्ही तिथे चालतच होतो. मग त्याच्यानंतर जो पूर्वी आला होता तिथे ज्याचा कोकणाचा अनुभव होता, त्याला थोडंसं चुकीची जाणीव झाली, की इथे काहीतरी चुकीचं घडतंय आपल्यासोबत.
ओके. बर, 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 बर.
सो आम्ही एका ठिकाणी थांबलो. थोडा वेळ ठरवलं, की इथेच आम्ही वेळ काढायचा आणि वाट बघायची.
हं. हं, हं, हं.
तोपर्यंत त- एकाची तब्येत पूर्ण खराब झाली होती. त्याला ताप वगैरे सगळा भरला होता.
अच्छा. हं, हं, हं.
आणि साधारण मग एक साडेचार पावणे पाच, पाचच्या नंतर थोडासा उजेड पडू लागला.
बरं, बरं.
सकाळचा पहाटेचा टाईम.
बरं, बरं.
मग आम्हाला ते दूरचे थोडीशी घरं वगैरे दिसू लागली, कारण सकाळचा टाईम सुरू झाला होता.
हं, हं. की बरोबर, बरोबर.
लोकांचा जरा आवाज येऊ लागला.
हं.
मग आम्ही त्या डायरेक्शनला आम्ही थोडं चालत गेलो. मग पुढे आम्हाला ते एक छोटंसं ते जुनं घर वगैरे टाईप असतं ना ते कोकणामध्ये हां, तसं.
अच्छा दिसलं म्हणजे हां, बरोबर. म्हणजे घर दिसलं बाबा तुम्हाला फायनली.
हां, मग एक हां, हां.
हं.
मग तिथे एक वयोवृद्ध आजोबा होते, की जे असे बाहेर आले आणि ते त्यांच्या नित्यनेमाने त्यांची कामं करत होते वगैरे.
बरं. बरं, बरं, बरं.
तर अ, त्यांनी आम्हाला बघितलं, आम्हाला बोलावलं. मग आम्ही गेलो तिथे बसलो.
हं.
अ, मग त्यांनी आपुलकीने, कोकणातली माणसं म्हणजे आपुलकी खूप असते त्यांच्यामध्ये.
हो, माहिती आहे. बरोबर, बरोबर.
त्यांनी आपुलकीने विचारलं, "तुम्ही कोण आहात? कुठून आला? कसं आला?" आम्ही सगळा किस्सा सांगितला.
काय हां. विचारपूस केली म्हणजे त्यांनी. हं.
हां, विचारपूस केली. आता एकाची तब्येत खराब असल्याने त्यांनी जरा चौकशी केली, की काय झालं बाबा, असं का झालं?
हां.
मग आम्ही त्यांना सगळं उलगडून सांगितलं, की आम्ही असं-असं आलोय, असं झालंय आमच्यासोबत.
बरं.
तर असं-असं आम्ही जात होतो, पण आम्हाला ते काही समुद्रकिनारा भेटतच नाहीये.
अच्छा.
आणि त्या आजोबांचं अ, एक्सप्रेशन असं थक्क करणारं होतं.
हं, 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 हं.
का तर समुद्रकिनारा फक्त समोरच होता, जो की आता सकाळच्या उजेडामध्ये समोर दिसत होता.
समोरच होता. दिसतोय. अच्छा.
आणि आम्ही गेले मागच्या दोन तासापूर्वी आम्ही ते शोधत होतो एक तास चालून.
म्हणजे तुम्ही जवळ-जवळ दीड तास फिरतोय तिथल्या इथेच.
दीड तास चालत होतो. होय. मग त्या आजोबांनी आम्हाला तो किस्सा सांगितला, की तुम्हाला Chakva बसलेला आहे.
अच्छा.
म्हणजे Chakva म्हणजे असा प्रकार होता, की ते ससा पुढे तो ससा फिरवत होता आम्हाला त्या एरियामध्ये.
ओके. अच्छा. पण तुम्हाला नशीब म्हणजे तुमचं एवढं छान होतं, म्हणजे चांगलं होतं, की बाबा तुम्हाला ते काही हार्म नाही केलं त्यांनी.
होय. हार्म नाही केलं. मग त्यांनी जेव्हा सांगितलं त्यावेळेस आम्हाला आयुष्यातला घडलेला Chakva म्हणजे आम्ही तो अनुभवलेला तो किस्सा होता.
हं, हं. त्यांना नंतर बरं वाटलं त्या तुझ्या मित्रांना वगैरे भेटल्यास?
हां, मग नंतर मग त्यांनी मग थोडंसं ते सकाळ झाल्यानंतर मग आजूबाजूचं ते सगळं त्यांनी थोडंसं नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे दिला.
हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर त्याची तब्येत पण ठीक झाली. मग आम्ही दुसऱ्या दिवशी थोडंसं एन्जॉय केलं.
अच्छा. म्हणजे असं चाकव्याला.
पण तो जो एक किस्सा होता Chakva आयुष्यात लागणं, जे आम्ही ऐकत होतो इतके टाईम, पण आमचा विश्वास नव्हता, जो आमच्याबरोबर घडला. मग आम्हाला विश्वास बसला त्याच्यामध्ये.
बरोबर. खूप छान किस्सा होता ॲक्चुअली.
हा एक किस्सा होता आमच्यासोबत.
आणि अ, तू एक अ, दुसरा किस्सा काहीतरी सांगितला होतास, की अ, थोडंसं कोकणातच जाताना, पण तो दुसऱ्या रूटचा आहे.
हां.
तो काय किस्सा आहे म्हणजे तो पण सांगशील?
अच्छा, तो तो एक असा किस्सा होता, की तो एक अ, म्हणजे त्यात तो थोडा मिक्स आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी मिक्स आहेत त्या त्या पूर्ण ट्रिपमध्ये.
ओह! अच्छा. अच्छा.
तर ती पण ट्रिप अशीच होती, की आम्ही मित्र-मित्र पुन्हा भेटलेलो.
अच्छा.
अ, हां, म मध्यंतरी काहीतरी एक चार वर्षापूर्वीचा घडलेला किस्सा आहे.
ओके. हां, म्हणजे
तर त्या किस्स्यामध्ये असं झालं होतं, की आम्ही ऑफिसनंतर सगळे एक अ, भेटलो होतो. फ्रेंड्स सर्कल सर्कल भेटलेला आणि अ, मूळतः दोघं-तिघे आम्ही खूप लहानपणापासूनचे मित्र असल्यामुळे आमच्यात एक विषय निघाला, की मित्र फ फ्रेंड्स आहात आपण आजतागायत कधी गोवाच गेलो नाही आपण.
हं, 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 हं.
तर गोवा का गेलो नाही?
बरं, बरं.
आपण गोव्याला आत्ताच जायचं.
जायचं. अच्छा.
तर तोही ऑन the spot आमचा डिसाईड झाला, की नाही आत्ताच गोव्याला जायचं हां.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्लॅन करायचे डायरेक्ट अनप्लॅन.
<laughs> अनप्लॅन सगळं आमचं ठरायचं ते.
<chuckles> जे बरं.
मग अ, ठीक आहे म्हणे मग पाच लोकं होतो आम्ही, मग गोवा जायचं ठरलं.
बरं.
मग आम्ही तो पण टाईम पिरियड असा होता, की फ्रायडेला नाईटला वगैरे डिस्कशन झालं होतं आणि ऑन the spot जाणं ठरलं.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही सॅटर्डे संडे फिरणार मस्त आणि येणार.
हां, सॅटर्डे संडे फिरणार, मग मंडेला रिटर्न वगैरे येणं आमचा प्लॅन होता असा होता.
अच्छा. हां, हां, हां.
तर मग पुन्हा तेच आम्ही नाईट ड्राईव्ह करायचं ठरवलं. पण हा अनुभव आधीचा जो माझा होता त्या हिशोबाने मी त्यांना ऑलरेडी सजेशन दिलं होतं, की आपण असं-असं मला किस्से झालेले आहेत माझ्यासोबत.
हां. सर केलं बरं. झालं होतं. बरोबर.
<coughs> मग त्या अ, वेळेस असं मग ठरवलं, की आपण हायवेने जाणार आहे.
अच्छा, हां.
पुणे-सातारा हायवे रूट आम्ही
कितीला साधारणतः निघाला तुम्ही इथून म्हणजे?
साधारण अकरा वाजता निघालो आम्ही अ, पुणे-सातारा हायवेने.
अच्छा, हं. बरं.
अ, अकरा वाजता जेवण वगैरे केलं खेडशिवापूरला मग आणि आणि त्या त्या सिच्युएशनमध्ये असं होतं, की मी गाडी चालवणारा मी एकटाच होतो. मी ड्रायव्हर होतो त्या त्यावेळेस.
ओके. हां, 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 हां.
मी मी गाडी चालवणार होतो. बाकी अ, अ, सगळे असे हां, सोबत होते.
सगळे मग तिघे जण हां, हे होते.
सो अकरा वाजता आम्ही निघालो इथून पुण्यामधून आणि आम्ही अ, पोहोचलो जवळपास दोन अडीचच्या टाईमला आम्ही कोल्हापूर अडीच तीन पर्यंत आम्ही कोल्हापूरपर्यंत हां, तिथं पोहोचलो होतो.
कोल्हापूरला पोहोचलात. अच्छा. हं.
मग ते क्रॉस करून आम्हाला निपाणी मार्गे मग आम्ही ठरवलेलं, की एक अंबोली घाट आणि आंबा घाट असे दोन घाट लागतात हां.
अच्छा, दोन घाट आहेत. बरोबर आहे, लागतात. हां.
तर आंबा घाटाचं मला थोडंसं अ, <chuckles> कानावर होतं.
हं, हं. अंबोली घाटात अंबोली घाटाचे पण आहेत किस्से, पण म्हणजे कसं ते आपण सांगणारच आहोत पुढच्या ह्याच्यामध्ये.
हो, पण हां. ते आपण पुढच्या ह्याच्यामध्ये घेऊया. पण मग असं झालं, की मग अंबोली घाट आम्ही निवडला त्याच्यामध्ये.
हां. बरं, बरं.
तर अंबोली घाटामार्गे जायचं मग अ, मग ठीक आहे म्हणलं आम्ही जाऊया आणि थांबण्यात काही नव्हतं.
हं.
मग आम्ही लवकर पोहोचण्याच्या एक्साइटमेंटमध्ये आम्ही तसंच कंटिन्यूअस पुढे गेलो.
बरं, बरं.
मग अडीच तीन वाजता आम्ही अ, ते जुनं गावच्या रोडला हायवे सोडून गावच्या रोडला लागलो होतो.
बरं, बरं.
अ, आजरा वगैरे लागतो.
हां, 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 हां.
हां, निपाणीपासून तुम्ही पुढे जाल तर आजरा वगैरे लागून मग पुढे तुमचं अंबोली घाट वगैरे चालू होतो त्या गावाच्या पुढून.
हां. हं.
तर अ, साधारण मग बाकीचे तीन जण झोपलेले, मी आणि गाडी चालवणारा आणि माझा मित्र सोबत सो तोच होता.
आणि एक मित्र होता. हां, हां, हां.
आणि अ, आ आम्ही एका अशा पॉइंटला आलो, की तिथे दोन तीन रस्ते असे फुटत होते.
अच्छा, म्हणजे चौक होता असा थोडक्यात.
हां, चौक होता तो.
हं, हं, हं.
आणि थोडंसं खेडेगावच्या आउटसाइडच होतं ते.
हं, हं.
तिथून बाहेर पुढे घाट लागणार होता.
बरं.
तर अ, तोपर्यंत तिथं नेटवर्क कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे आमचे मॅप्स पण बंद झाले होते. सो आम्हाला रस्त्याचा काही अंदाज येत नव्हता.
हां, हां, हां.
तर अ, साधारण मग अ, ते शेजारच्याला ते एक दूरवर एक व्यक्ती दिसली, एक अ, वयस्कर आजोबा होते.
ओके.
हां.
हां, म्हणजे एव एवढ्या रात्रीचे तिथे दिसले तुम्हाला?
हां, एवढ्या रात्रीचे. बट बट कसं ते आम्ही एक्साइटमेंटमध्ये आम्हाला ते तेवढं असं भान नाही झालं, की हां, एवढ्या रात्री आहे, तेवढं कसं.
अच्छा. की एवढे रात्रीचे कसे काय? हां.
एक आम्ही असा अंदाज लावला, की इथे खेडेगाव आहे, आसपास आहे त्यामुळे.
ते साधारणतः कसे म्हणजे दिसत होते काय कसे?
सो अ, म्हणजे त्याने पहिलं बघितलं होतं. सो त्याने बघितलं तर पे पेहराव त्यांचा असा होता, की हातामध्ये एक मोठी काठी होती लांब.
अच्छा. हां.
अ, अ, धोतर वगैरे घातलेलं गावासारखे, घोंगडी वगैरे असं घेतलेली खांद्यावरती आणि ते गाव गावकरी पगडी वगैरे तसं होतं त्यांचं.
धोतर घातलं. ओके. अच्छा, अच्छा. गावकर. ओके. अशा अशा टाइपमध्ये.
हां, तसा पेहराव होता.
हां, हं.
पायामध्ये ते गावातलं चप्पल टाइप असं काहीतरी होतं आणि ते कडेने असे चालू चालत होते ते.
बरं, बरं, बरं. अच्छा, हां.
अ, थोडंसं अ, म्हणजे बऱ्यापैकी असं दूर तर दिसणार नाही, पण अंधार असल्यामुळे ते असं आसपास असं कळत होतं, की हां, चाललेत म्हणून.
दिसत हां, हां, हां.
सो आम्ही गाडी त्यांच्या शेजारी घेतली. त्यांना विचारलं, की "बाबा आम्हाला असं-असं जायचंय गोवा मार्गाला, की आम्ही आंबोली घाटातून चाललोय.
बरं.
आम्हाला आंबोली घाटाचा मार्ग पाहिजे."
हं, हं, हं.
सो बाबांनी आम्हाला अ, फक्त हातवारे इशारे केला, की ह्या डायरेक्शनमध्ये जावा.
म्हणजे बोलले-बिलले काही नाहीयेत.
ते बोलले नाही आमच्याशी काही किंवा आमच्याकडे बघून असं आम्हाला डायरेक्टली असं बोलून, की हां, इकडून जा.
अच्छा. हं, हं. असं म्हणजे रागात-बिगात असं काही बघितलं नाही का?
हां, काही एक्सप्रेशन नाही.
काहीच नाही एक्सप्रेशन.
फक्त हातवारे दाखवलं त्यांनी, की हां, त्या डायरेक्शनला जावा म्हणून.
हात केला. ओके. हां, हां, हां.
तर अ, ठीक आहे, आम्ही पण थोडं जाण्याच्या एक्साइटमेंटमध्ये आणि थोडा एवढा प्रवास केला, थकलोय, थांबायचं नव्हतं आम्हाला.
हं, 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 हं.
सो आम्ही फास्ट thank you म्हणलो आणि निघालो पुढे. साधारण मी अ, माझ्या शेजारच्याला थोडीशी झोप लागली होती एवढ्या टाईम पिरियडमध्ये आणि मी गाडी चालवत होतो.
हं, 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 हं. बरं.
तर अ, जितका माझा अनुभव आहे, मी पाच ते दहा किलोमीटर पुढे आलो असेल ती गाडी चालवून. म्हणजे त्या बाबांना विचारून हां, त्या त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती.
पुढे म्हणजे आलात तुम्ही. त्यांना म्हणजे आजोबांना क्रॉस करून तुम्ही पुढे आलात.
बरोबर क्रॉस करून पुढे आलो.
हां.
आणि अ, अंबोली घाट सुरू झाला.
हं.
अंबोली घाटाच्या तिथे मग असं वा जाणवत होतं ती की प्रॉपर पूर्ण जंगलचा आवाज तो पूर्ण येत होता.
अच्छा, हां. आहेच म्हणजे तो घाट तसाच आहे देखील.
हां, कुठली गाडी वगैरे काही कोणी कोणीही नव्हतं तिथे.
गाडी-बिडी काही नसते तिथे.
दूर-दूरपर्यंत कोणी दिसत नाही.
बरोबर.
आणि मला असं भासवू लागलं, की माझ्या गाडीची लाईट डीम झाली आहे म्हणून.
ओके. म्हणजे हां.
हां, म्हणजे पुढचं दिसत नाहीये. त तोही काळ असाच डिसेंबरच्या टाईमचा होता तो.
हं, हं. बरं, बरं. पण तू मे बी अ, गाडी बहुतेक जास्त चालवल्यामुळे पण तुला कदाचित वाटत असेल.
हां, हां. मला ते असं थकवा किंवा हॅलुसिनेशन टाइप थोडंसं फील वाटलं.
हं, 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 हं.
मग मी माझ्या शेजारच्याला उठवलं, की "बाबा हां, बघ मला थोडंसं थकल्यासारखं गाडीचा मला प्रॉब्लेम वाटतोय."
बरं.
मग दोघं आम्ही खाली उतरलो.
हं, हं, हं.
मग तो त्याने सजेशन दिलं, की "थोडं पाणी घे."
अच्छा. रात्रीचे उतरलात तुम्ही तिथे.
हां, आम्ही उतरलो तर काय आता म्हणजे भीती काही एवढी वाटली नाही, की हां, चला एक्साइटमेंट आहे आणि एवढं काही आम्ही अनुभवलेलं नाहीये.
भीती नाही वाटली अशी? <chuckles> बरं.
फक्त जो जुना किस्सा होता. पण ते एवढं त्या टाईम पिरियडमध्ये असं माइंडमध्ये काही नव्हतं.
अच्छा. हं, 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 हं.
पण एक्साइटमेंट होती, की हां, फर्स्ट टाईम गोवा चाललोय, सगळेजण चाललोय, खुश होतो आम्ही एकदम. तर अ, तो त्याने सांगितलं, की "थोडंसं हेडलाइट पुस पाणी वगैरे." सो मी त्या हिशोबाने थोडंसं पा हेडलाइट वगैरे पुसत होतो.
हं, हं, हं.
तिथवर त्याचं लक्ष मागे पडलं, की मागच्या रूटला जिथून आम्ही ज्या रूटने आलो ते मागे लक्ष गेलं.
अच्छा. हां, हां. हां.
सो असं दूर थोडंसं दूर अंतरावरती त्याला ते सेम आजोबा दिसले. म्हणजे सेम पेहरावमध्ये ते सेम वयोवृद्ध व्यक्ती दिसली त्याला.
मग साधारणतः किती किलोमीटर झालं होतं ते तरी तुमचं?
ज्या हिशोबाने मी गाडी चालवत होतो, माझ्या अंदाजानुसार मी पाच ते दहा किलोमीटर गाडी चालवली होती.
अच्छा.
पण ते आजोबा दिसले आणि त्याने मला प्रश्न केला, की आपण गाडी चालवली आहे का? की आपण आहे त्याच जागेवरती आहोत?
की आपण इथेच <chuckles> ओह! अच्छा.
तर सडनली मग मलाही शॉक झाला, की नाही अरे मी इतक्या वेळ गाडी चालवतोय, तू झोपत होता.
की काय चालू हं.
मी गाडी ऑलमोस्ट दहा बारा किलोमीटर चालवली असेल.
हं.
तो म्हणे, "नाही अरे तू मागे बघ तिकडे ते आजोबा तसेच दिस- आ, ते तिकडे तिथेच आहेत अजून, आपण पुढे आलोच नाहीये."
अच्छा. हं.
आणि मीही पाहिलं जर आणि पाहतो तर काय सेम पेहराववाले आजोबा लांब दिसतायत, चालत येतायत.
Same, same, same. ओके. <chuckles> अच्छा.
अ, थोडंसं धक्का बसल्यासारखं झालं, की एवढ्या वेळ गाडी चालवून सुद्धा आपण त्या जागी कसं काय असू शकतो?
धा धक्का बसला. <chuckles> बरं, बरं, बरं. त्या कसं काय? हां.
मग अ, आम्ही न काही विचार करता दोघेजण गाडीत बसलो.
बरं.
तोही शांत, मीही शांत, दोघात काही बोलणं नाही.
<unintelligible> ओके.
गाडी चालू केली आम्ही, फास्ट चालवली गाडी.
स सन्नाटा झाला असेल सगळा.
पूर्ण शांत सन्नाटा, बाहेरचा किर्र आवाज येतोय.
<laughs> आणि ते मागचे तिघे जण झोपलेले ते.
ते तिघं झोपलेले, त्यांना काही कल्पना नाही, त्याची काही कल्पना नव्हती.
त्यांना काही क कल्पना नाही. बरोबर आहे. हां.
मध्य प- अ, घाटाच्या मध्यापर्यंत आलो, तिथून मग घाट थोडा उतरा सुरू केला. बऱ्यापैकी थकलो होतो मी गाडी चालवून. सो मी त्याला म्हणलं की मला चहाची गरज आहे, आपण थांबूया कुठेतरी.
हं.
तर अ, आम्ही जवळपास वैभववाडीच्या आसपास आलो असू, अंबोली घाट ओलांडून.
अच्छा. हं, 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 हं.
तर तिथे आम्हाला एक छोटी टपरी दिसली, जी ते लोकांसाठी वेगळं असतं ते अ, गावातल्या लोकांनी चालू करून ठेवले होते तिथे ते.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. बरं.
तर तिथे एक माणूस होता त्या टपरीवरती, तिथे तो- त्याच्याकडे चहा वगैरे होता.
हां, हां, हां. हं.
सो आम्ही तिथे थांबलो बऱ्यापैकी. मग थांबलो, फ्रेश झालो. आम्ही दोघंच उतरलो पहिलं गाडीतून, चहा वगैरे घेतला.
हं.
आम्ही आमच्या दोघात डिस्कशन आम्ही सुरूच करणार होतो की असं अ, कसं होऊ शक्य होऊ शकतं.
अच्छा.
मी त्याला बोलतोय, अरे मी एवढी गाडी चालवली.
हं, हं, हं.
नाही म्हणे तो, असं कसं, मग ते आजोबा आपल्याला कसे दिसू शकतात परत.
हां. बरोबर, बरोबर.
अ, हा तोही शॉकमध्ये होता, मीही शॉकमध्ये होतो.
तो पण ॲक्चुअली शॉकमध्ये होताच तसं. <chuckles> बरं.
मग स्टील मग आम्ही परत बसलो पटकन गाडीमध्ये आणि आमच्या पुढच्या डायरेक्शनला आम्ही निघालो.
हं.
आम्ही रस्त्याचे बोर्ड बघत कंटिन्यू पुढे चालतो.
बरं, बरं, बरं.
तर तुम्ही बघाल तर वैभववाडीच्या पुढे पण थोडासा घाटमाथा लागतो अजून.
हं, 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 हं.
सो तिथवर आम्ही आल्यानंतर तोपर्यंत मागे मागचे तिघे पण जागे झाले होते. सो आम्ही जागे झाल्यानंतर आम्ही किस्सा शेअर केला, असं असं झालंय म्हणून.
हं. की असं-असं झालंय म्हणून.
आमच्यासोबत झाले, दोन वेळा दिसले ते आम्हाला, पण आम्ही गाडी चालवत होतो.
बरं, बरं, बरं. चालू होतं. हां.
सो ते म्हणले की ठीक आहे, आपल्याला हॅलोजनेशन झालं असेल किंवा ते नसेल, पण हा स्ट्रेसमुळे, डोळ्यांना स्ट्रेसमुळे वगैरे झालं असेल.
हां, मग काहीतरी म्हणजे स्ट्रेसमुळे म्हणजे तो एवढा एवढ्या गाड्या चालल्यामुळं. हां.
सो साधारणतः ते वैभववाडी पूर्ण क्रॉस करेपर्यंत, तो घाटमाथा तो उतरेपर्यंत आम्हाला पुन्हा सेम व्यक्ती तशीच आम्हाला चालताना रस्त्याच्या कडेला दिसली, त्या घाटमाताच्या उतार्याला.
अच्छा. आणि तुम्ही तुम्हाला सगळ्यांना दिसली ती?
आणि त्यावेळेस ती सगळ्यांना दिसली.
सगळ्यांना दिसली. अच्छा.
आम्ही दोघांनी मागच्यांना पण विचारलं की यार तुम्हाला कोण दिसतंय का तिकडे?
दिसतंय का?
तर हो हो म्हणे, ते पण दिसतंय.
हां, हां. हां.
म्हणजे एवढं तर पक्क होतं की एकाला हॅलोजिनेशन नव्हतं होत किंवा एकाला कुणाला होत नव्हतं.
बरं, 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 बरं.
सो सगळ्यांना दिसली ती व्यक्ती.
हं, हं, हं.
सेम पेहराव, हातामध्ये मोठी काठी, धोतर वगैरे सगळं, पगडी वगैरे सगळं.
हं. धोतर वगैरे, पगडी वगैरे.
ह्या मोमेंटला आम्ही थांबलो नाही. आम्ही बऱ्यापैकी मी आणि माझा जो दुसरा पुढचा फ्रंट सीटवर होता तो घाबरलेला.
बरं.
आम्ही थांबलो नाही. आम्ही तशीच पुढे गाडी नेली. अ, साडेपाच सहा वाजायचा टाईम झाला. आम्ही वैभववाडीच्या पुढे खाली उतरलो.
बरं.
अ, गोवा बॉर्डर हायवे लागेल तिथे थांबलो. तिथे खेडेगाव प्रॉपर चालू झालं होतं तोपर्यंत ते लोकं उठलेले वगैरे. मग तिथे पण असं चहाची वगैरे सोय होती. सगळेजण आम्ही बसलो, चहा पिला. मग आम्ही आमचं डिस्कशन सुरू झालं, की अरे हे तिसऱ्यांदा आपल्याला दिसले ते आणि सेम व्यक्ती, सेम पेहराव, सेम थोडं पूर्ण असं मा-
दिसलेत म्हणून. अच्छा. हां, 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 हां.
अ, ते आमचं बोलणं ऐकून तिथे बाजूला जे गावातले खेडेगावातले वयस्कर लोकं वगैरे असतात, ते सकाळचे तिथे बसलेले होते, ते त्यांनी ऐकलं आणि ते आमच्यासोबत आले.
हं, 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 हं. बरं, बरं. ते ऐकलं गोष्ट. हां, हां.
सो त्यांनी आम्हाला विचारलं सगळं सविस्तर की काय-काय कसं झालं.
काय झालं म्हणजे एक्झॅक्टली रात्री तुमच्यासोबत? हां.
मग आम्ही सगळं सांगितलं की असा-असा किस्सा घडला. स्टार्टिंगला दिसले ते, नंतर आमच्या गाडीची लाईट डिम लाईट झाली होती.
बरं.
परत नंतर मध्यात दिसले, आता उतारा घाटमाथ्यावर पण दिसतायत आम्हाला ते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ते अ, Rakhandar होते म्हणून.
ओह! अच्छा.
आता आम्ही म्हणले हे Rakhandar म्हणजे कोण?
हां, म्हणजे त्यांना
तर मग त्यांनी आम्हाला ती कन्सेप्ट सांगितली की कोकणात Rakhandar म्हणून हा एक प्रकार असतो, जे अडी-अडचणीला किंवा तुम्हाला मार्ग दाखवतात वगैरे असं.
बरं, बरं, बरं. मार्ग दाखवतात. अच्छा. हां, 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 हां.
ज्यावेळेस तुमच्यावर वाईट वेळ येणार असते, त्यावेळेस ते तुमच्यासोबत असतात, ते तुम्हाला मार्ग दाखवतात वगैरे.
तर ते असतात, टाळतात. हां, टाळतात ते म्हणजे जी काही वेळ असते ती.
हां.
हां.
तर हे सगळं ऐकून आम्ही पूर्ण शॉकमध्ये होतो.
शॉक.
म्हणजे बऱ्यापैकी झोपच उडालेल्या सगळ्यांच्या, की असं काही आमच्यासोबत घडलं आहे म्हणून.
<laughs> बरोबर आहेच. हं, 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 हं.
तर असं सगळं ते माइंडमध्ये ठेवून मग आम्ही फायनली गोव्यामध्ये पोहोचलो.
एकवीस.
दहा अकरा वाजता बागा बीच वगैरे टच झालो.
बरं, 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 बरं.
नंतर पोहोचल्यानंतर असं म मन झालं की चला जे झालं गेलं चांगलं, कुणाला हार्म नाही झालं, काही नाही झालं, ओके झालं.
झालंय. हां, ओके ठीक आहे. हां.
वाईट वेळ आली होती, पण ती टळली असेल, ती निभावून गेली, काय झालं नाही आपल्याला, मार्ग आला देवाच्या कृपेने व्यवस्थित आलो.
म्हणजे हार्म नाही झालं. हं. पण ती टळली असेल कदाचित त्या म्हणजे बरोबर. हं. गेलं. हां.
साधारण दहा अकराच्या टाईम पिरियडला आम्ही गोव्यामध्ये पोहोचलो आणि गोव्यात आम्ही आता ठरवलंच होतं की आता इथे एक तास दोन तास काढायचे बीच साईडला आणि त्याच्यानंतर हॉटेल वगैरे घेऊन तिकडे आपण रिलॅक्सला जायचं.
हं. काढायची. हां. हं. बरं, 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 बरं.
आता गोव्यात नेमकं तिथे रेंज आली मोबाईलला, जोवर आम्ही गोव्यात पोहोचलो त्यावेळेस.
हं, हं, हं.
आणि आमच्यात जो एक जण होता पाचवा, त्या तो त्याचा फोन वाजला. जे आम्ही असे बीच साईडला आराम करून बसलेलो बसलोच होतो.
ओके. हां.
नुकतंच बसलेलो आम्ही पोहोचून.
हं.
त्याचा फोन वाजला. अ, त्याचा घरून फोन आला होता मुंबईवरून. तो मुंबईचा होता प्रॉपर.
अच्छा. अच्छा, अच्छा. तो मुंबईचा होता. हां.
हां, मुंबईचा होता. सो त्याला फोन आला आणि अशी न्यूज आली की त्याचे बाबा एक्सपायर झाले त्या रात्री.
ओह!
नेमके तीन साडेतीन चारच्या दरम्यान मुंबईमध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस प्रवास करत होता त्या दरम्यानच होतं.
ज्यावेळेस आम्ही प्रवास करत होतो त्यावेळेस तिकडे त्यांचं एक्सपायर झालं होतं.
अच्छा. Okay, okay.
So तो एक भयानक आम्हाला अ, तो शॉक न्यूज होते.
मग ती वेळ ॲक्चुअली आली म्हणजे दाखवत असतील कदाचित ते, पण ते
ती वेळ आली होती. हां, ते काहीतरी इंटेन्शन होतं, काहीतरी होतं त्याच्यामध्ये.
हां, हां. म्हणजे ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न कदाचित करत होते किंवा तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते असं काहीतरी होतं.
पण हां, हां. काही असं आम्हाला काही अंदाज आला नाही.
बरोबर.
मग अ, तो एक भयानक एक्सपिरियन्स.
पण अशा गोष्टी घडतात हां, म्हणजे ज्यावेळेस अशा काही होतं त्यावेळेस ते
हो, हां, म्हणजे आम्हाला आधी तरी हा विश्वास नव्हता. पण ज्यावेळेस हे ॲक्चुअली आमच्यासोबत घडलं, त्यावेळेस मग आम्हाला थोडं बिलीव्ह झालं, की हां, ॲक्चुअली असा सिनारिओ होऊ शकतो.
हां, हां, हां. हे काहीतरी होऊ शकतो म्हणून.
सो आम्ही सडनली मग त्याच मोमेंटला आम्ही त्याला आता पुन्हा ट्रॅव्हल करण्यात घेऊन त्याला मुंबईला आणणं गाडीतून वेळ खूप जाणारा होता, पॉसिबल नव्हतं.
ओके. बरोबर. पॉसिबल नाही. हां.
मग त्याला एअरपोर्टला बसवून गोव्यातून मुंबईला पाठवला.
डायरेक्ट पाठवलं. अच्छा. हां.
आणि आमचाही मूड ऑफ झाल्यामुळे आम्हीही आहे तसं तासाभरात आम्ही गोव्यातून रिटर्न पुन्हा जर्नी स्टार्ट केली.
बापरे! एवढी तुम्ही अ, चालवली गाडी.
होय, आम्ही पुन्हा रिटर्न जर्नी स्टार्ट केली.
अच्छा.
अ, फक्त ह्यावेळेस आम्ही आंबोली न निवडता रात्रीचा प्रवास होऊ नये म्हणून आम्ही कोल्हापूर मार्गे आलो.
कोल्हा ओके.
चिपळूण पाटण मार्गे आलो.
<chuckles> अच्छा.
पण समहाऊ तो एक एक्सपिरियन्स आमच्या माइंडमध्ये असा एकदम घर करून राहिला, की अशा गोष्टी घडू शकतात.
<chuckles> बरं, मग तुम्ही अ, कधी पोहोचलात मग नंतर मग तिकडे?
सो मग आम्ही त्याच्यानंतर रात्री आम्ही दुसऱ्या दिवशी रात्री पहिले पुण्यात पोहोचलो. पुण्यात आम्ही एक अ, थोडा वेळ आराम करून, थोडं थांबून, ब्रेक घेऊन, फ्रेश होऊन आम्ही मग पहाटे परत मग मुंबईच्या दिशेने गेलो.
हं, हं, हं. हं.
मुंबईच्या दिशेने मग दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी जाऊन मग सगळ्या गोष्टी सगळ्या केला.
जबरदस्त. तर मित्रांनो, हा होता किस्सा.
सो असा होता किस्सा.
तर अ, भारी म्हणजे अ, म्हणजे तुम्हाला हार्म नाही पोहोचलं कुठल्याही दोन्ही किस्स्यांमध्ये, हे खूप महत्त्वाची गोष्ट होती.
हो. पण एक वेळ आणि ते एक अ, जो आपण म्हणतो की आभास वगैरे होतात, पण ते काही गोष्टी सत्य असतात.
बरोबर, बरोबर. पण हे आता कसं की आपण म्हणतो की बाबा नाही का आता कोकणात अशा गोष्टी घडतात.
हो.
म्हणजे आता हे कोकणाबद्दलचं काय आम्ही असं कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्यासाठी काही असं हे अ, सांगत नाहीये.
बरोबर, बरोबर.
पण अ, काहींच्या बाबतीत जे घडलेलं आहे ते अनुभवच अ, म्हणजे होतात.
हं, हं. बरोबर, सगळे अनुभवच आपण बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ज्याच्यासोबत घडतं तेच तो सांगू शकतो. तर ही कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाहीये. ते भन्नाट म्हणजे किस्से, दोन किस्से होते, जबरदस्त किस्से होते.
किस्से आहेत. हां.
तर हा होता प्रशांतसोबत घडलेला अनुभव. तुम्हाला आजचा पॉडकास्ट कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तुमच्याकडे सुद्धा असे भयानक अनुभव, किस्से असतील तर नक्कीच आम्हाला डी एम करा. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास तुमची रजा घेतो आणि पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.